साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीनिमित्त संपूर्ण राज्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण, वस्त्रोद्योग आणि संसदीय कार्यमंत्री चंद्रकांत पाटील यांनीही आज सकाळी सारसबाग येथील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले, तसेच सर्व समाज बांधवांना शुभेच्छा दिल्या. यावेळी नामदार चंद्रकांत पाटील म्हणाले की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी आपल्या कार्यातून समाजाला एक दिशा दिली. विशेष करून कामगार वर्गामध्ये आत्मविश्वास निर्माण करून त्यांना समाजात एक स्थान मिळवून दिले. महाराष्ट्राच्या जडणघडणीत त्यांच्या विपुल साहित्याचे योगदान महत्त्वपूर्ण आहे. त्यांच्या कार्यातून समाज बांधवांनी प्रेरणा घेऊन समाजाचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी कार्य करावे, त्यासाठी शासनाकडून ही सर्वतोपरी मदत मिळेल अशी भावना व्यक्त केली. दरम्यान लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त महापुरुष अभिवादन समितीच्या वतीने आयोजित एकता मिसळमध्येही नामदार पाटील यांनी सहभाग घेत सर्वांसह मिसळीचा आस्वाद घेतला. तसेच समितीने सुरू केलेल्या पुस्तकदान उपक्रमाचे देखील कौतुक केले. पुस्तके ही मानवी जीवन घडवणारी संपदा आहे. वाचनामुळे चांगली पिढी घडण्यास मदत होते. महापुरुष अभिवादन कृती समिती आणि लोकसेवा प्रतिष्ठानच्या वतीने साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त राबवण्यात येत असलेला वाचन चळवळ हा उपक्रम अतिशय स्तुत्य आहे अशी भावना यावेळी त्यांनी व्यक्त केली. यावेळी माजी आमदार दीपक पायगुडे, भाजप नेते हेमंत रासने, भाजपा कसबा मतदारसंघाचे अध्यक्ष राजेंद्र काकडे, कुणाल टिळक, धनंजय जाधव, प्रल्हाद गवळी यांच्यासह अनुयायी उपस्थित होते.
साठेंच्या जयंतीनिमित्त शहरातला प्रमुख पुतळा हा या ठिकाणचा प्रामुख्याने सारसबागेजवळचा मानला जातो. त्या पुतळ्याला हार अर्पण करण्याच्या प्रमाणे आज शहरामध्ये किमान 1000 मंडळांनी अण्णाभाऊ साठेंची जयंती साजरी करायची ठरवली आहे. त्यातल्या एक 20-22 ठिकाणी तर मी जाणारच आहे. त्यामुळे अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीनिमित्ताने त्यांच्या स्मृतीस अभिवादन करतो. सर्वसामान्य कामगाराला तुझ्या जीवावर हे जग चालतं आहे, तू काम नाही केलं, शेतकऱ्यांनी काम नाही केलं तर हे जग चालू शकणार नाही, असा त्याच्यामधला आत्मविश्वास जागृत करून त्याच्या मनातला जो न्यूनगंड होता तो संपवण्याचं काम अण्णाभाऊ साठेंनी केलं. अतिशय चांगले लेखक होते, अतिशय चांगले कवी होते, त्यांची साहित्य निर्मिती तर मोठीच आहे. मी माजी आमदार आमचे दीपक भाऊ आणि मनसेचे माजी नगरसेवक श्री गवळी त्याचं कौतुक करेन. त्यांनी आता गेल्या 2-3 वर्षामध्ये प्रत्येक जयंती पुण्यतिथीला 1 लाख लोकांना मिसळ, 1 लाख लोकांना ताक असा दर्शनाला येणाऱ्या भाविकांची काही व्यवस्था केली. आजही त्यांनी काही हजार लोक मिसळ केली, सकाळपासून म्हणजे 7,000 झाली, काही हजार लोकांना मिसळ फ्री देण्याचा कार्यक्रम केला आहे. मी त्यांचं अभिनंदन करतो. ॲडिशनली त्यांनी 20-1 हजार पुस्तकं गोळा केली. मिसळ खायची, पाहिजे ते एक पुस्तक भेट म्हणून घेऊन जायचे, असा एक अनोखा उपक्रम केला आहे. राज्य शासनाने सुद्धा या अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीच्या आधी जी घोषणा केली होती आरटीची, जशी बार्टी ही अनुसूचित जाती अनुसूचित जातींसाठी आहे, तशी मातंग समाजासाठी बार्टी नावाची एक संशोधन संस्था ही सरकारने घोषित केली, त्याला निधी दिला आणि आता मातंग समाजामधले गरीब जे आहेत त्यांना शिक्षणासाठी, व्यवसायासाठी बार्टीमधून मदत मिळणार.
दादा, भारतरत्न द्यावा अशी सुद्धा मागणी होते अण्णाभाऊ साठेंना, काय त्याबद्दल?
हो, हे एक 3-4 नावं अशी एकाच वेळेला जोडली गेलेली आहेत आणि भारत सरकार लोकशाहीर साहित्यिक म्हणजे एका बाजूने ते साहित्यिकही होते, त्यांच्या साहित्यातल्या अनेक गोष्टी अनेक शाहिरांनी वापरल्या, असे सगळ्यांचे आदरणीय आणि प्रामुख्याने श्रमिकांना ज्यांनी उठवून बसवलं, आत्मविश्वास जागृत केला, अशा अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्कार दिला जावा, भारतरत्नाने गौरवित केलं जावं अशी खूप दिवस मागणी आहे. भारत सरकार याचा नक्की विचार करेल. आम्ही सगळेजण, माननीय देवेंद्रजी असतील, माननीय एकनाथजी असतील, माननीय अजयदादा असतील, आम्ही सगळेजण केंद्राशी जोडलेल्या खूप गोष्टींचा पाठपुरावा करतो, त्याचाही पाठपुरावा करतो.